आणि या योजनेअंतर्गत 3000 विकसित रथ तयार केलेले आहेत
विकसित भारत संकल्प यात्रा हा जनहिताचा उपक्रम. केंद्र शासनाच्या महत्त्वाकांक्षी योजनेचा लाभ तळागाळातील प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत पोहोचावा याच उदात्त हेतूने आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून सुरू करण्यात आलेला विकसित भारत संकल्प यात्रा हा महत्त्वाकांक्षी व जनहिताचा उपक्रम असल्याचे प्रतिपादन केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी वैजापूर येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितले.
आणि ही यात्रा 2,70,000 खेड्यामध्ये तर 4100 शहरामध्ये जाणार आहे. या यात्रेचे तीन उद्दिष्ट आहेत. नंबर 1, ज्या ज्या केंद्र सरकारच्या विविध योजना आहेत त्या ग्रामीण भागातील गरीबातल्या गरीब माणसापर्यंत पोहोचवणे. आणि दुसरं महत्वाचं काम म्हणजे ज्यांना योजना मिळालेल्या आहेत तर त्या मिळालेल्या योजनेच्या माध्यमातून त्यांच्या आयुष्यामध्ये काय बदल झाला. तिसरं महत्वाचं म्हणजे ह्या दोन्ही म्हणजे पहिल्याला म्हणता येईल saturation of the schemes and transformation in their life, हे काय झालं. म्हणजे तिसरं महत्वाचं आहे की ह्याच्यामधून आम्हाला विकसित भारत बनवण्याचं ध्येय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी ठेवले. आता ह्याच्यामध्ये महत्वाचे एक फक्त मी 5 योजना सांगतो. आयुष्मान भारत. आयुष्मान भारत ही योजना अशी आहे की जो सरकारी नोकरी आहे किंवा जो इन्कम टॅक्स भरतो त्यांना सोडलं तर सगळेच याला एलिजिबल आहेत, सगळे शेतकरी, किती मोठा शेतकरी असू द्या. तर साधी गोष्ट आहे की तालुका हेल्थ ऑफिसर किंवा आशा वर्कर्स किंवा कॉमन सर्व्हिस सेंटरमध्ये नोंद जर केली तर त्याला आयुष्मान भारतचं कार्ड मिळतं आणि ते कार्ड जर आपण दाखवलं दवाखान्यात गेल्यानंतर तर त्याला 5 लाखापर्यंतचा विमा मिळतो. म्हणून आमची तुमच्या माध्यमातून विनंती आहे की आयुष्मान भारत ही योजना सर्व नागरिकांनी घेतली तर कोणी आजारी पडलं तर त्याला मदत होऊ शकेल. दुसरी महत्वाची योजना गरीब कल्याण योजना. गरीब कल्याण योजनेअंतर्गत राशन कार्ड 80-90% आहे, पण 10%कडे नसतील, 5%कडे नसतील, 1%कडे नसतील, तर त्या योजनेच्या माध्यमातून राशन कार्ड सगळ्यांना मिळावं. आणि प्रधानमंत्री मोदी साहेबांनी 2 महिन्यापूर्वी जाहीर केलेली योजना आहे की सर्वांनाच पिवळ्या राशन कार्डांना 5 वर्षासाठी अन्नधान्य मोफत. त्यांना गोरगरिबांना अन्नधान्य मिळावं, कुणीही उपाशी पोटी झोपू नये. भारतामध्ये अन्नधान्याचा साठा मुबलक आहे. ही दुसरी योजना. तिसरी योजना महत्वाची, प्रधानमंत्री आवास योजना. या योजनेच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या माध्यमातून 1.5 लाख आणि राज्य शासनाच्या माध्यमातून 2.5 लाख मिळतात. जे गरीब आहेत त्यांनी एक घर, त्या खोली, एक खोली आणि संडास बाथरूम त्याच्यामध्ये होतो. पण समजा आता लोअर मिडल क्लास किंवा मध्यम क्लास आहे, समजा मला एखादं घर घ्यायचं आहे, मला घर नाही आहे कुठेही, तर मला 10 लाखाचं घर घ्यायचं आहे, फ्लॅट घ्यायचा आहे, तर हे 2.5 लाख तुम्ही टाका. 7.5 लाख जे आहेत, 7.5 लाख मी बँकेचा मंत्री आहे, 7.5 लाखाचं तुम्हाला कर्ज मिळतं आणि त्या कर्जावर फक्त 10% तुम्हाला भरावे लागतात. 10% म्हणजे 75,000 रुपये भरले तर तुम्हाला 90% तुम्हाला कर्ज मिळतं. म्हणजे प्रधानमंत्री आवास योजना आतापर्यंत जवळजवळ 4 कोटी लोकांना घरं मिळाले. चौथी योजना जी महत्वाची आहे, आपण ग्रामीण भागातले आहोत आणि आपण ग्रामीण भागामध्ये 12 बलुतेदार म्हणतो आपण. 12 बलुतेदार म्हणजे कोण? शिंपी, कुंभार, न्हावी, चर्मकार बंधू, हे जे आहेत लोहार, सुतार, तर हे हाताने काम करणारे लोक हे आतापर्यंत काम करतात, पण त्यांना स्किल वर्कर बनवून त्यांची यादी तयार करायची, त्याला स्किल वर्कर बनवायचं, थोडं ट्रेनिंग द्यायची, ट्रेनिंग द्यायची व्यवस्था पण आहे आणि त्याला इमिजिएट 5 दिवस ट्रेनिंग झाली, ट्रेनिंगच्या काळात त्याला 500 रुपये मिळतात आणि इमिजिएट त्याला 15,000 रुपये त्याचं साहित्य घ्यायला द्यायचं. समजा चर्मकार बंधू आहे, त्यांनी चांगलं काम करू लागले, त्याला 15,000चं अनुदान मिळेल आणि त्यांना नंतर 3 लाख रुपये कमी इंटरेस्टमध्ये पैसे मिळतात. 3 लाख रुपये. याला 17 सप्टेंबरला ही योजना सुरू झाली, विश्वकर्मा योजना असं म्हणतात, प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना. यानंतर आता आपण शहरात आहोत, वैजापूर. Vaijapur शहरामध्ये तुम्ही ज्या भागामध्ये राहता, तुमच्या घरासमोर भाजीवाला सकाळी भाजी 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 म्हणून येतो कॉलनीमध्ये, हातगाडीवर असतो माणूस. कोणी माणूस ब्रेड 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 म्हणून मागायला येतो, विकत येतो. कोणी अंडेवाला विकत येतो, कोणी फळाची गाडी येते. म्हणजे यांना स्ट्रीट व्हेंडर आपण असं म्हणतो. या स्ट्रीट व्हेंडर्सना महानगरपालिकेच्या माध्यमातून त्यांना रजिस्टर्ड करायचं की हा स्ट्रीट व्हेंडर आहे. आणि जर ते रजिस्टर केलं आणि बँकेला जर त्यांनी अर्ज केला तर बँक त्याला 10,000 रुपये देते, रेट ऑफ इंटरेस्ट 2%, वर्षाला 2%. ते जर त्यांनी 6 महिन्यात, त्याला प्रधानमंत्री स्वनिधी योजना म्हणायचं, ती जर त्यांनी परत केले तर परत केल्यानंतर.